कसं सांगू मी माझं दुःख माझ्या मनातलं? कुणाला सांगू, कधी सांगू, कसं सांगू, का सांगू, कशा पायी सांगू? घेईल कोण समजून आपल्या भावना? देईल आधार दुःखात?
ओ देवा सुंदर जगामध्ये का माणूस घडविलास?
सुखात सारे सोबती, दुःखात नाही कोणी विचारत. ही दुनिया असे ऐसी गरो सरो नी वैद्य मरो.
हे देवा सुंदर जगामध्ये का माणूस घडविलास?
गरज असता सारे म्हणती माझा, गरज सरता कोण कुठला, विसर पडतो दुनियेला.
माणूस घडविलास का माणूस घडविलास? ओ भीक मागण्या भूक दिली,
जे वागते सत्याने नीतीने,
भीक मागण्या भूक दिली, जन्म चालल्या दुःखाचे.
ठेवती इज्जत समोरच्याची, दुनिया त्यालाच म्हणते नालायक मूर्ख.
भीक मागण्या जन्म चालल्या दुःखाचे.
असा दुनियेचा खेळ सारा. इथे खऱ्याला तुडवला जातो पायदळी, खोट्याला नाचवलं जातं मुकुट म्हणून.
लाज वाटली लाज
तरी सत्य नाही मरत इथे. घ्यावी तुम्ही साऱ्याने समजून.